आजच्या अध्यायात तुम्ही पाहणार आहात सबस्टिट्यूट फंक्शन आणि ते इतरही अनेक फंक्शन बरोबर पाहिले जाणार आहे. काय आहे सबस्टिट्यूट फंक्शन आणि कोणती आहे ती इतर फंक्शन पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहत आहात चला शिकूया हे माझे चॅनल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर एक्सेल वर्कबुक आपण ओपन करूया. हे एक्सेल वर्कबुक ओपन झालेलं आहे. Text function Part six पाहणार आहोत आपण. त्यात प्रामुख्याने सबस्टिट्यूट हे फंक्शन पाहणार आहोत, परंतु हे सबस्टिट्यूट फंक्शन पाहत असताना आपण इतर फंक्शनचा पण उपयोग करणार आहोत. त्याच्यात एक्झाम्पल वन कडे वळूया. सबस्टिट्यूट फंक्शन सबस्टिट्यूट फंक्शनचा बेस हा कंडिशनल बेस आहे. इथे टेक्स्टमध्ये जेवढे डॅश आहेत त्याच्या जागी मला स्पेस आणायची आहे, म्हणजेच डॅश हा स्पेसने रिप्लेस करायचा आहे. चला तर आपण फॉर्म्युला मांडूया. इक्वल टू सबस्टिट्यूट, सबस्टिट्यूट आलं, इथे विचारलंय टेक्स्ट, तर हे टेक्स्ट आहे आपलं, कॉमा दिला, ए फोर घेतल्यानंतर कॉमा दिला. नंतर आपल्याला सबस्टिट्यूट काय करायचं आहे, हे डॅश काढून टाकायचं आहे, डॅश काढून टाकायचं आहे. त्यासाठी डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये डॅश घेतला आणि कॉमा दिला. आणि काय करायचंय, डॅश काढायचा आहे तर तो पुढे काय करायचंय, तर तिथं फक्त स्पेस दाखवायची आपल्याला. परत डबल इन्व्हर्टेड कॉमा, स्पेस दिली इथे, डबल इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण केला, ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर. हे पहा दोन्ही ठिकाणच्या स्पेस निघून गेल्या. इथे पहा शेवटी एक आर्ग्युमेंट आहे इन्स्टंट नम, म्हणजे इन्स्टंट नम इथे दिला तर काय होईल समजा, तर तो शेवटी देऊन पाहूया आपण. आता तर आपल्या स्पेस डॅशच्या जागी स्पेस क्रिएट झालेले आहेत. आता आपण इन्स्टंट नम देण्यासाठी इथं पहिल्यांदा कॉमा द्यावा लागेल आणि आता एक नंबर देऊ आपण इथे आणि एंटर केलं. एंटर केल्यानंतर एक जेव्हा दिला तर इथे डॅश राहिला पहा आणि एक डॅश त्या ठिकाणी स्पेस आली, असं आहे पहा. तर आता परत आपण तो काढून टाकूया, आपल्याला मांडायचं एवढंच. ओके, ड्रॅग करूया, पुढे जाऊया. एक्झाम्पल टू, हे एक्झाम्पल टू आलं आपलं इथे. इथे काय करायचंय पहा आपल्याला, काउंट ऑफ स्पेस हे जे स्टेटमेंट आहे त्यामध्ये किती स्पेस आहेत त्या काउंट करायच्या आहेत इथे आपल्याला, आणि दुसऱ्या कॉलममध्ये काउंट ऑफ वर्ड्स असं करायचे. इथे स्पेस काउंट करण्यासाठी आपण पहिल्यांदा इथे फक्त लेन मांडू. लेनने आपण हे अल्फाबेट्स जे काय असतील, कॅरेक्टर काय असतील ते काउंट करणार आहोत. हे लेन आलं, टेक्स्ट विचारले, टेक्स्ट आपल्याला हे ए थ्री घेतलं आणि एंटर केलं. इथे टोटल कॅरेक्टर्स किती आहेत तर अडतीस आहेत. आता आपण पुढे जाऊया. इथे डबल क्लिक करतो, हा फॉर्म्युला दिसायला लागेल आपल्याला. आता ह्या लेनला इथे आपण मायनस साईन देऊया. परत इथे आपल्याला लेन द्यायचे, लेन दिलं आणि आता इथे याच्या आत मी सबस्टिट्यूट फंक्शन वापरणार आहे. सबस्टिट्यूट आलं, इथं टेक्स्ट विचारले आता, तर टेक्स्ट आपण हे घेणार आहे, कॉमा दिला. पुढे ओल्ड टेक्स्ट, ओल्ड टेक्स्टच्या ठिकाणी आपल्याला स्पेस घ्यायची, स्पेस घेतली आणि इथे ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर. तर आपलं उत्तर आलं सात इथे. आता आपण इथे ॲक्च्युअल पाहिलं तर काय होणार आहे पहा. स्पेस किती आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तरीही उत्तर सात आलेलं आहे, कारण इथे उत्तर सहा यायला पाहिजे होतं, तर सात आलेलं आहे. आता आपण इथे ह्या लेनच्या आत आपल्याला ट्रिम जोडायचे, ट्रिम आणि एंटर करूया, ब्रॅकेट क्लोज, आली आली इथे जायचे. तर ट्रिम दिल्यानंतर आपल्याला इथे करेक्ट उत्तर आलं. याचं कारण असं की आपण पहिल्यांदा असं करूया, इथे इथे मी हे घेतोय, पहिल्यांदा लेन घेऊया आपण, लेन नंतर हे टेक्स्ट घेतलं, हे अडतीस आलं आणि इथे लेन बरोबर ट्रिम वापरू आपण, len equal to len trim आणि ए थ्री ब्रॅकेट क्लोज, हे आले सदतीस. म्हणजे इथे ट्रिम दिल्यानंतर एक स्पेस कमी केलेली आहे. आपल्याला दिसत असलेल्या स्पेस सहाच आहेत, पण इथे मात्र शेवटी एक स्पेस जास्त दिलेली आहे, इथे एक जास्तीची स्पेस आलेली, म्हणून फक्त लेन दिलं तेव्हा अडतीस आल्या, ती जास्तीची स्पेस दिसत नव्हती, ती इथे ट्रिम दिल्यानंतर कमी झाली, मग त्या सदतीस स्पेस आल्या, सदतीस कॅरेक्टर आले. आणि इथे ट्रिम वापरल्यामुळे इथे ट्रिम वापरल्यामुळे ते सहा झालं. ट्रिम वापरलं नव्हतं तेव्हा आपल्या इथं सात स्पेस आले होता, ती सातवी स्पेस अनावश्यक होती, ती ट्रिमने काढून टाकली. याचे दोन पार्ट आहेत पहा ह्या फॉर्म्युलाचे. तर पहिला पार्ट हा आहे, लेन घेतलं, लेनमध्ये ट्रिम घेतलं, तर ट्रिम केल्यानंतर हे उत्तर आलं सदतीस आणि लेननी फक्त हे अडतीस उत्तर आलेलं आहे पहा असं. तर हा एक पार्ट झाला ह्या फॉर्म्युल्याचा आणि दुसरा पार्ट लेन बरोबर सबस्टिट्यूट वापरलेले आहे. तर हे दोन्ही जोडले की हे उत्तर येते. तर अशा प्रकारे हे उत्तर आलेलं आहे. आपण ड्रॅग करूया, असं सगळीकडचं उत्तर आपल्याला आलं. पुढे जाऊया, एक्झाम्पल थ्री. इथे काउंट ऑफ एनी कॅरेक्टर. आता इथे आपल्याला एक कॅरेक्टर काउंट करायचं आहे, तर इथे त्यासाठी आपण कॅपिटल ओ घेतलाय पहा. इथे पॉवरफुल जे आहे त्याच्यात कॅपिटल ओ घेतलेला आहे आणि तो आपल्याला पाहायचा आहे. ह्या टेक्स्टमध्ये कॅपिटल ओ किती आहेत ते पाहूया आपण, कारण हे प्रत्येक वाक्यामध्ये आपल्याला पाहत जायचंय. त्यासाठी आपण इथे फॉर्म्युला वापरणार आहे. इक्वल टू सबस्टिट्यूट, सबस्टिट्यूट मांडल्यानंतर टेक्स्ट विचारले तर टेक्स्ट आपण हे घेणार आहोत. टेक्स्ट घेतल्यानंतर इथे कॉमा दिला. नंतर आपल्याला काय शोधायचं आहे टेक्स्ट, तर हे कॅपिटल ओ शोधायचं आहे. इथे कॉमा दिला आणि नंतर इकडे ब्लँक करणार आपण, ते तो ओ ब्लँक करणार, एंटर. इथे जे आलेले ते आता पूर्ण हे आलेले आहे आणि त्यामध्ये हे पहा पी मधला ओ काढून टाकलेला आहे. हा ओ काढल्यानंतर हे उत्तर येते आपल्याला. यामध्ये आता आपण लेन फॉर्म्युला वापरणार आहोत, कारण त्याची लेन शोधायची आपल्याला. लेन टेक्स्ट विचारले, टेक्स्ट हे घेणार आपण, कॉमा दिला, कॉमा नाही इथे, इथे ब्रॅकेट क्लोज करावं लागणार आहे आपल्याला आणि इथे मायनस करून परत लेन देणार, लेन लेन आले आणि सबस्टिट्यूट आपण वापरलेलंच होतं, परंतु आता इथे आपण परत अप्पर घेणार आहे. अप्पर घेतलं, अप्पर दिल्यानंतर हा ए थ्री आपण ब्रॅकेटमध्ये ठेवणार आहोत आणि इथे ब्रॅकेट क्लोज करायचं, एंटर. तर अशा प्रकारे आपण हा फॉर्म्युला मांडल्यानंतर आपल्याला उत्तर चार आलेलं आहे. हे उत्तर चार काय आहे तर ओ किती आहेत हे आपण पाहिलेलं आहे. तर हे पहा, हा इथे एक ओ, दोन, तीन, चार असे चार ओ ह्या वाक्यात आहेत. हे जे स्टेटमेंट आहे याच्यात चार ओ आहेत. आपण पुढे बॅक केलं, पुढे पहा एक, दोन, तीन आणि चार चार आहेत. तिसऱ्या वाक्यात पहा एक, दोन, तीन आहेत. तर अशा प्रकारे ओ किती आहेत हे शोध शोधून काढलं आपण प्रत्येक वाक्यामध्ये. आता आपण वळूया एक्झाम्पल फोर कडे. इथे पहा स्पेसिफिक वर्ड काउंट असं म्हटलेलं आहे. आपण एक्झाम्पल थ्री मध्ये पाहिलं की काउंट ऑफ एनी कॅरेक्टर, ह्या वाक्यामधले एखादं कॅरेक्टर किती वेळा आलेले ते पाहिलं होतं. पण आता पुढच्या एक्झाम्पलमध्ये आपण स्पेसिफिक वर्ड काउंट पाहणार आहोत. म्हणजे इथे ह्या वाक्यामध्ये किंवा कुठल्याही ह्या वाक्यामध्ये एक शब्द किती वेळा आलाय ते शोधायचं आहे आपल्याला आणि ते फॉर्म्युलाद्वारे शोधायचं. उदाहरण, आता पहिल्या वाक्यात पणजी शब्द दोनदा आलेला आहे. आपण एक फॉर्म्युला मांडू, सबस्टिट्यूट टेक्स्ट, टेक्स्ट आपण हे ए थ्री घेणार आहोत, कॉमा दिला. आता आपल्याला सबस्टिट्यूट काय करायचंय तर पणजी, डबल इन्व्हर्टेड कॉमा मांडला, Panaji, double inverted comma close केला आणि कॉमाने सेपरेट केलं. हे सबस्टिट्यूट करायचंय पण कशाने करायचंय तर वननी करायचं. ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर. आता इथे पहा, इथल्या पणजी हा जो शब्द होता इथे इथे त्याच्या ठिकाणी एक आलेला आहे. आता हे इथपर्यंत ठेवूया आपण आणि पहिलं इथे इथे आपण लेननी हे कॅरेक्टर्स किती आहेत ते काउंट करूया. इक्वल टू लेन, लेननी कॅरेक्टर आपल्याला पाहिजे आहेत, हे ए थ्री घेतलं आणि एंटर केलं. तर ही ह्या वाक्यामध्ये असलेली कॅरेक्टर्स किती आहेत, अठ्ठावन्न आहेत. मग त्या अठ्ठावन्नमध्ये तुमच्या स्पेस पण आलेले आहेत आणि हे डिजिट पण आलेले आहेत त्या अठ्ठावन्नमध्ये. आता आपण पुढे पाहायचं म्हणलं, पुढे असं पाहूया की याच्यात किती आहेत, याची लेंथ किती आहे, इक्वल टू लेन. आता आपण हे देणार आहे B three, B three, B थ्रीमध्ये पन्नास आले पहा, म्हणजे ह्या ए थ्रीमध्ये अठ्ठावन्न आले तर इथे पन्नास आले. तर सरळ साधा हिशोब आहे. पणजीमधले पाच शब्द होते त्याच्यापैकी एक आलाय, म्हणजे त्या पणजीऐवजी एक घेतला तर पाच ऐवजी एकच आला, म्हणजे हे चार आणि हे चार असे आठ कमी झाले आणि म्हणून इथे पन्नास आले. त्यामध्ये आपण इथे लेन पण जोडू, म्हणजे आपल्याला काउंट येईल इथे, जो आपण इथे काढलेला आहे तो काउंट येईल आपल्याला. लेन, लेन जोडलं, ब्रॅकेट क्लोज केलं, तर हे पहा लेननी काय केलं पहा, जे स्टेटमेंट होतं, हे जे स्टेटमेंट होतं त्यात पणजीऐवजी एक वापरा, ते पाहून आपल्याला इथे पन्नास हा काउंट दिला. ओके, आता हा जो फरक काय पडला आपण मगाशीच पाहिलं इथे की पणजीऐवजी एक दिलाय म्हणून इथे पन्नास आलेले, हे पन्नास आलेले आणि ओरिजिनल काउंट होता आपला अठ्ठावन्न. आता आपण पुढे जाऊया. आता इथे मायनस दिला आपण, आपल्याला काय काउंट करायचे तर ह्या वाक्यामध्ये पणजी हा शब्द किती वेळा आलाय ते काउंट करायचे आणि ते फॉर्म्युल्याने आपल्याला काढायचे, कारण आपण हा फॉर्म्युला ड्रॅग करणार आहोत आणि प्रत्येक वाक्यामध्ये हा शब्द किती वेळा आलेला आहे ते पाहायचे आपल्याला. आता इथे आपण काय करणार आहे, सबस्टिट्यूट, सबस्टिट्यूट आपण तेच घेणार आहोत, हे तेच घेणार आहोत, किंवा किंवा आपण असंही करू शकतो, मायनस साईन दिल्यानंतर आपण हे पूर्ण घेतलं, हे पूर्ण घेतलं आपण इथपर्यंत, कंट्रोल सीने कॉपी केलं आणि मायनस साईनच्या पुढे येऊन पेस्ट केलं, कंट्रोल व्ही पेस्ट केलं, इथपर्यंत झालं. आता आपण हे इथे परत येणार आहोत आणि इथे हे जे आहे हे परत आपण सबस्टिट्यूट करणार आहे. हे पाहता सबस्टिट्यूट, सबस्टिट्यूट काय करायचंय तर ह्या हे जे स्टेटमेंट आहे त्यातलं काय सबस्टिट्यूट करायचंय तर इथे येऊया आपण, कॉमा दिला. आता काय म्हणायचं आहे आम्हाला की इथला जो एक आहे, इथला जो एक आहे त्या स्टेटमेंट मधला जो एक आहे तो सबस्टिट्यूट करायचा आहे. तर हा इथे एक दिला, कॉमा दिला. कशाने सबस्टिट्यूट करायचा आहे तर तो ब्लँक करायचा आम्हाला, म्हणून डबल इन्व्हर्टेड कॉमा दोनदा दिला, विदाऊट स्पेस वगैरे वगैरे काही कॅरेक्टर न वापरता त्याच्यात वेगळं, आणि इथे बंद केलं. पण आता आपल्याला इकडे पुढे इकडे लेन दिल्यामुळे इथे काउंट येणार आहे. तो जो काय आलाय तो पन्नास आलेला आहे. आता इकडे पण आपल्याला काउंट जो लेन जोडायचं आहे, लेन. आणि आता तर असं आपलं हे उत्तर आलेलं आहे. तर इथे दोन जे उत्तर आले ते काय म्हणते की पणजी हा शब्द ह्या वाक्यामध्ये दोनदा आलेला आहे, हे एक आणि हे दोन असं. तर आपण हे ट्रॅक करूया. ट्रॅक केला. आता पहा दुसऱ्या वाक्यात पणजी हा शब्द किती वेळा आलेला आहे, एक, दोन आणि तीन, तीनदा आलेला. इथे एकदाच आलेला आहे, इथे झिरो काहीच नाही आणि इथे मात्र एकदा आलेला आहे. तर असं आपण शोधलं की पणजी हा शब्द या वाक्यामध्ये किती वेळा आलेला आहे. हे तर आपण मांडलेले, पण अजून थोडा खुलासा करायचा म्हणलं तर मी इथे दोन पार्टमध्ये मांडलेला आहे तो तोच फॉर्म्युला. ह्या फॉर्म्युल्यातले दोन पार्ट कुठले, हा एक, हा एक आहे आणि दुसरा हा एक आहे. तर तोच फॉर्म्युला इथे दोनदा मांडलेला आहे, मी दोन पार्टमध्ये मांडलेला आणि मग तो एकत्र जोडला. तो एकत्र कुठ कशाने जोडला तर मायनस साईनने जोडला. अशा प्रकारे आपला ह्या example four four example four आपण पाहिलं आहे. पुढे जाऊया एक्झाम्पल फाईव्ह. आता इथे पहा आपण हे टेबल मांडलेले, तर हे तर आपण अगदी पहिल्या उदाहरणामध्येच पाहिलेले सगळं, हे की नाही, तसंच आहे टेबल, हे पहिल्या उदाहरणातच पाहिलेलं आहे. मग इथं परत का आले, तर परत याच्यासाठी आलेलं आहे की पहिल्या उदाहरणामध्ये पहा आपल्याकडे इथे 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 सगळीकडे डॅश होते, तर ते डॅश काढून सगळीकडे स्पेस आणले आपण. पण ह्या पाचव्या उदाहरणामध्ये आपल्याला काय पाहिजे, इथे सगळीकडे स्पेस आहे आणि आपल्याला इथे मात्र पहिल्या ठिकाणी डॅश आणायचा आहे आणि शेवटच्या ठिकाणी डॅश आणायचा आहे. तर हे एवढं सोपंही नाहीये, कारण हे पहा हे एक दोन तीन चार चार अगदी सारख्या साईजचे आहेत, सारख्या ठिकाणी त्याचे स्पेस आहेत, परंतु हे पाचवं अजून वेगळे, सहावं तर त्याहूनही अजून वेगळे आणि सातवं अजूनही वेगळे. पहा इथे बऱ्याच ठिकाणी आपल्याला गॅप दिसते. तर ह्या स्टेटमेंटमध्ये किंवा ह्या उदाहरणामध्ये आपल्याला फक्त पहिल्या याला आणायचं आहे, म्हणजे याला डॅश आणायचा आहे आणि शेवटच्या याला डॅश आणायचा आहे, मधल्या याला डॅश नको या. तर त्यासाठी मांडलेला फॉर्म्युला पहा इथे, हा एवढा मोठा फॉर्म्युला आहे किंवा किचकट आहे फार असंही वाटेल, पण तो हाच फॉर्म्युला आपण सोपा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाहूया कितपत आपल्याला यश येते. आणि हा प्रयत्न आवडला तर तुम्ही कॉमेंटमध्ये मला कॉमेंट करून सांगा. इथे मी हा फॉर्म्युला जो आहे हा पूर्ण फॉर्म्युला हा चार पार्टमध्ये विभागला आहे, पार्ट एक, पार्ट दोन, पार्ट तीन, चार. तर आता आपण पहिल्या पार्टकडे वळूया. इथे पहा, इथे आपण हा फॉर्म्युलाच मांडून पाहूया. तर हे काढून टाकू आपण इथून, इक्वल टू सबस्टिट्यूट टेक्स्ट मागितले, तर टेक्स्ट आपण हे देणार आहोत. हे टेक्स्ट दिलं, कॉमा दिला. आता इथे काय करायचं आहे आपल्याला की इथे सर्व ठिकाणी ब्लँक आहेत, तर त्याच्याऐवजी आपल्याला काय करायचं आहे, डॅश आणायचं आहे. Okay, inverted comma blank, inverted comma close, comma. आता आपल्याला काय पाहिजे, डॅश पाहिजे. परत inverted comma, double inverted comma, हा डॅश मांडला, डबल इन्व्हर्टेड कॉमा क्लोज केला आणि इथे एंटर करू आपण. इथे पहा स्पेस ऐवजी सगळीकडे डॅश आहे. आता आपल्याला इथे काय पाहिजे, तर इथे पहा आपण हे स्टेटमेंट मांडलेलं आहे, याच्यात एक इन्स्टंट नंबर असं दिस दिसतंय पहा. तर तो इन्स्टंट नंबर पण आपण मांडून पाहूया. तर इथे येऊया, इथे कॉमा दिला आणि इन्स्टंट नंबर वा वापरला आपण एक आणि एंटर केलं. आता एक वापरल्यानंतर इथे आपल्याकडं पहिल्या दोन मध्ये डॅश आला, बाकीच्यांमध्ये डॅश नाहीये. तर हे एक स्टेटमेंट आपण ठेवून देऊ. आता येऊया ह्या दुसऱ्या स्टेटमेंटकडे. आता ह्या दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये आपण परत इथे हे घालून टाकूया, पुन्हा सबस्टिट्यूट. आता तर पहिल्यांदा आपण पहिल्यासारखंच वापरणार आहे, इथे जे मांडले स्टेटमेंट तेच मांडणार आहे इथे, पण त्याच्यात पुढे पुढे डेव्हलपमेंट होत जाईल. ए थ्री कॉमा, आता इथे स्पेस आहे आपली, स्पेस कॉमा, परत डबल इन्व्हर्टेड कॉमा आणि इथे dash double inverted comma close आणि वन असं आलेलं आहे आपलं. इथे ब्रॅकेट क्लोज केलं. हे स्टेटमेंट आपलं हे पहिलं स्टेटमेंट आहे याच्यासारखंच आहे. आता याच्यात आपण अजून डेव्हलपमेंट करणार आहोत. आता हे जे स्टेटमेंट आलंय याला परत आपण सबस्टिट्यूट करणार आहे. परत सबस्टिट्यूट केल्यानंतर आपलं आर्ग्युमेंट काय राहणार आहे, तर इथे आपण कॉमा दिला. आता आपला आर्ग्युमेंट पहा, जिथं जिथे ब्लँक आहे ह्या स्टेटमेंट प्रमाणे जिथे जिथे ब्लँक आहे म्हणजे एक दोन वगैरे काय जिथे जिथे असेल तिथं, याच्यात अनेक ठिकाणी असू शकतो, जिथे ब्लँक आहे तिथे डॅश आणा. तर double inverted comma space double inverted comma comma आणि आता काय आणायचं आहे ते सांगायचं आपल्याला, double inverted comma dash double inverted comma आणि क्लोज. तर पहा जिथे जिथे स्पेस होती, जिथे जिथे स्पेस होती तिथे तिथे डॅश आला. हे झालं दुसरं स्टेटमेंट आपलं. आता वळूया तिसऱ्या स्टेटमेंटकडे. आता हे तिसरं जे स्टेटमेंट आहे इथे आपण हे डिलीट करून टाकूया. हे डिलीट केलं आणि ह्या तिसऱ्या स्टेटमेंटसाठी आपल्याला हे पहिलं स्टेटमेंट इथं कॉपी करूया. पहिलं आपण हे इथून कॉपी केलं, कंट्रोल सी आणि इकडे आलो आणि इथे पेस्ट केलं. हे वरचं स्टेटमेंट आहे पहिलं, पण आता इथे आपण लेन वापरणार आहे, आपल्याला काउंट पाहिजे, लेन, हे लेन आलं, एंटर केलं, ब्रॅकेट क्लोज, ओके. हे पंधरा आलं. आपलं चौथं स्टेटमेंट, हे चौथं स्टेटमेंट जे आहे त्याच्यासाठी आपण काय केलं पहा, हे पण इथे घालून टाकू आपण. हे स्टेटमेंट घ्यायचं आहे आपल्याला. आता हे आपण कॉपी करूया, हे कॉपी केलं कंट्रोल सी नी आणि इथे आलो आणि equal to equal to sign मांडल्यानंतर आपण कंट्रोल व्ही नी पेस्ट केलं. हे इथलं स्टेटमेंट इथे आलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, इथे परत लेन मांडणार आहे. जसं इथे लेन मांडली तसंच इथे इथे लेन घेतलं आणि टॅबनी पुढे गेलो, एंटर केलं, ब्रॅकेट क्लोज. आता ह्या चौथ्या स्टेटमेंटमध्ये आपण हेच इकडे कॉपी केलं, लेन वापरलं आणि आता हे शेवटचं आपलं आर्ग्युमेंट आहे ते बदलणार आहोत. इथे आपल्याला डॅश ठेवायचा नाही, तर इथे आपण हा डॅश काढून टाकणार आणि ब्लँक ठेवणार, एंटर. तर अशा प्रकारे इथे आपले हे चौथं स्टेटमेंट पूर्ण झालं. आता हे चारही स्टेटमेंट आपल्याला एकत्र मांडायची झाली तर कसं मांडता येईल पहा. तर आपण आता यातली तीन स्टेटमेंट एकत्र करणार आहोत. हे तर आपल्याला बेसिक कळावं म्हणून मांडलेलं आहे. आता इथलं हे आपण कॉपी करणार, कंट्रोल सी, नंतर आपण आता इथे मांडूया, इथे मांडूया, पेस्ट केले, हे स्टेटमेंट आपण पेस्ट केले. आता दुसरं आपण घेणार आहोत, हे दुसरं, हे पण कॉपी करूया, कंट्रोल सी कॉपी केलं आणि त्याच्या पुढे मांडून ठेवलं, पुढे मांडलं, कंट्रोल व्ही, एंटर. तिसरं स्टेटमेंट घेतलं आणि कॉपी केलं, कंट्रोल सी ने एंटर आणि त्याच्या पुढे मांडलं, कंट्रोल व्ही. आता हे शेवटचं स्टेटमेंट जिथं मांडले तर इथे आपण मायनस साईन देणार आहे, मायनस साईन दिलं. हे दुसरं पहिलं लेन जे मांडलं होतं ह्या दोन्हींच्या मध्ये आपण कॉमा देणार आहोत आणि सुरुवातीला इक्वल टू साईन आणणार. तर इथे आपलं हे स्टेटमेंट पूर्ण झालेलं आहे. आता एंटर मारू. अशा प्रकारे आपलं फॉर्म्युला बरोबर आलेला आहे जो इथे दिसतोय तो. आता आपण हा ट्रॅक करूया, म्हणजे पुढचे विशेषतः आपल्याला हे शेवटचे दोन तरी पाहिजे ते पहा. शेवटच्या ह्याच्यात पहिल्या ह्याच्यात डॅश आला आणि शेवटच्या ह्याच्यात मध्ये डॅश आला, ते पण तसं, ते पण तसंच. इथे जरी वेगवेगळ्या रेंज असल्या तरीही बरोबर आलेला आहे डॅश पहिला आणि शेवट. तर अशा प्रकारे आपण हे एक्झाम्पल पाच आपण पाहिलं, ते दिसताना कॉम्प्लिकेटेड वाटत होतं, परंतु आपण पार्टमध्ये विभागल्यावर त्यात थोडं थोडं तरी आपल्याला समजलेलं असेल, म्हणून हे पार्ट एकत्र जोडून आपण हा फॉर्म्युला आणलेला आहे. आजचा अध्याय इथेच संपला. हा अध्याय आवडलेला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.